नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत एक नोव्हेंबरचा महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम पाठीमागच्या महिन्याचा जर आपण विचार केला म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा विचार केला तर ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणावी अशी टेम्परेचर जे दरवर्षी पाहायला मिळतं ते टेम्परेचर ऑक्टोबर महिन्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालं आहे. उष्णतेची लाट असतं. याचबरोबर या उष्णतेमुळे कोकणातील जो हंगाम आहे म्हणजे हापूस आंब्याचा हंगाम असतो, या हंगामालाही ऑक्टोबर महिन्यात जो कमी टेम्परेचर भेटलं त्याचा प्रादुर्भाव होण्याचीही दाट शक्यता आहे. म्हणजे आंब्याचा सीझन असेल तो थोडासा पुढे ढकलण्याची शक्यता आहे. याचबरोबर ऑक्टोबर महिन्यामध्ये दोन डिप डिप्रेशन तयार झाले, एक सायक्लोनिक स्टॉर्म तयार झालं. याचबरोबर बंग अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचा पट्टा अजूनही त्या त्या ठिकाणी सक्रिय आहे. याचबरोबर आज दिवसभराचा जर आपण विचार केला तर आज दिवसभर ही राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. कोकणाचा बहुतांश भाग असेल, पश्चिम महाराष्ट्राचा जो पश्चिमी भाग असेल या भागामध्ये ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळालेला आहे. याचबरोबर सध्या सिस्टम्स प्रणालीनुसार जर पाहिलं म्हणजे तर अरबी समुद्रामध्ये जे कमी दाब सिस्टम तयार आहे ते कमी दाब सिस्टम अजूनही सक्रियच असलेलं आपल्याला पाहायला मिळते. हे सध्या गुजरातच्या दिशेला सध्या त्याचा मूव्ह होत आहे. याचबरोबर गुजरातच्या दक्षिण किनारपट्टी असेल या भागात आपल्याला जोरदार पावसाचीही शक्यता आज रात्री ते उद्या रात्रीपर्यंत आपल्याला पाहायला मिळण्याचीही दाट शक्यता आहे. याचबरोबर वाऱ्याची सिस्टमच्या प्रणालीबद्दल आपण जर विचार केला, अरबी समुद्रामध्ये जे आता कमी दाब आहे ते या ठिकाणी सध्या स्थित आहे. या ठिकाणी चक्राकार वारे आपल्याला पाहायला मिळतं. याचबरोबर बंगालच्या उपसागराचे सायक्लोन मोन्था तयार झालं तर हेच सायक्लोन मोन्था आता त्याचा जर राहिला जो अंश आहे म्हणजे well mark low pressure pressure area हे बिहार आणि झारखंड या ठिकाणी सध्या सक्रिय असल्याचं पाहायला मिळतं. या ठिकाणी त्याचा अंश पोहोचलाय. तर या दोन्ही सिस्टमच्या प्रणालीमुळे या ठिकाणी वाऱ्याची जी दिशा असेल त्या त्या वाऱ्याच्या दिशेमुळे या ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. याचबरोबर सध्याची लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर आज मुंबई असेल, ठाण्याचा दक्षिण भाग असेल, रायगडचा उत्तरेचा भाग असेल या ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचं ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळतंय. याचबरोबर संपूर्ण घाटमाथ्याचा भाग पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर याचबरोबर गोवापर्यंत या ठिकाणीही आज विखुरलेल्या स्वरूपात काही प्रमाणामध्ये हलक्या पावसाच्या ऍक्टिव्हिटी आज दिवसभर पाहायला मिळालेल्या आहेत. याचबरोबर कोल्हापूरमध्येही आज घाटमाथ्या भाग असेल तर हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. सांगली जिल्ह्याचा मिरज असेल, कवठेमहांकाळ असेल, विटा असेल, खानापूर, जतचा काही भाग आहे या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळाला. तासगावमध्येही ढगाळ वातावरण पाहायला मिळालेलं आहे. याचबरोबर साताऱ्याचा बहुतांश भागात ढगाळ वातावरण, काही ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. तसेच पुण्याचाही दक्षिण भाग असेल, या ठिकाणी एक दोन दोन ठिकाणी आपला हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता आहे. याचबरोबर सोलापूर संपूर्ण जिल्हा ढगाळ वातावरण पाहायला मिळते. धाराशिव आणि बीडचा जो दक्षिण भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण पाहायला मिळते. काही अंशी पाऊस पाहायला मिळण्याचीही शक्यता आहे. अहिल्यानगरमध्येही काही अंशी पाऊस पाहायला मिळू शकतो. याचबरोबर नंदुरबार, धुळे चा उत्तरचा भाग असेल या ठिकाणी आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर भंडारा आणि गोंदियाचा काय भाग असेल या ठिकाणी तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासाचा आपण विचार जर केला तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये सर्वप्रथम आपण खानदेशचा जर विचार केला, खानदेशमध्ये धुळे सॉरी नंदुरबारचा उत्तरेचा भाग असेल, अक्कलकुवामध्ये हल जोरदार स्वरूपाचा, तळोदा भडगावमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. नंदुरबार तालुका आणि शहापूर नवापूर असेल या ठिकाणीही हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. धुळ्याचा साक्रीमध्ये हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. सिंदखेडा असेल, याचबरोबर धुळे तालुका असेल या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस एक ते दोन ठिकाणी पाहायला मिळेल. उत्तरेला मात्र ड्राय वेदर काहींशी राहण्याची दाट शक्यता आहे. जळगावचं पाहिलं, जळगावचा मध्यवर्ती भाग असेल त्या ठिकाणी संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. मात्र दक्षिण भाग असेल त्या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण व तुरळक पाऊस पाहायला मिळू शकतो. पण याचबरोबर भुसावळ, रावेर या या ठिकाणीही तुरळक स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला पाहायला मिळणार. नाशिक जिल्ह्याचा विचार केला, नाशिक जिल्ह्याचा पश्चिमी संपूर्ण भाग असेल, सटाणा, कळवण, निफाड, सिन्नर, इगतपुरी, नाशिक, पेठ, सरगणा, दिंडोरी असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. येवला, नांदगाव या ठिकाणी ढगाळ वातावरण काही अंशी पाहायला मिळू शकतं. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा जर आपण विचार केला, पश्चिम महाराष्ट्रात अहिल्या अहिल्यानगरचा पश्चिम भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा, मात्र श्रीरामपूर, राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत, नगर, पाथर्डी, शेवगाव या ठिकाणी संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. मात्र काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुण्याचा विचार केला तर पुण्याचा घाटमाथ्याचा संपूर्ण भाग असेल, जुन्नर, घोर, राजगुरू, वडगाव, भोर, पोंड या लोणावळा असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा ढगाळ वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पाहायला मिळेल. मात्र जो दक्षिण संपूर्ण भाग असेल, बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर या ठिकाणी संपूर्णतः ड्राय वेदर राहील. सोलापूरचा संपूर्ण जिल्हा ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर साताऱ्याचाही संपूर्ण पूर्व भाग ड्राय वेदर राहणार आहे. तसेच महाबळेश्वर असेल, मेढा असेल, कराडाचा पश्चिम भाग असेल, सात पाटणचा पश्चिम भाग असेल या भागामध्ये तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता मर्यादित क्षेत्रापुरता पाहायला मिळेल. सांगली जिल्ह्याचा शिराळा तालुक्याचा जो पश्चिमी भाग असेल या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकतो. जास्त पाऊस मात्र उद्या त्या ठिकाणी नाही.
याचबरोबर शिराळा, वाळवा, तासगाव, मिरज, कवठेमहांकाळ, याचबरोबर जत असेल, विटा, खानापूर, आटपाडी या ठिकाणी हे ड्राय वेदर राहील. कोल्हापूरचा संपूर्ण जो घाटमाथ्याच्या भागामध्ये मात्र कदाचित ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं, तेही तुरळक स्वरूपात. अन्यत्र मात्र ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर कोकणाचा पाहिला, कोकणाचा सिंधुदुर्गचा संपूर्ण जिल्ह्यामध्ये शक्यतो करून ड्राय वेदर राहणार आहे. तसेच रत्नागिरीचाही दक्षिण भागामध्ये ड्राय वेदर राहू शकतो. मात्र रत्नागिरी, गुहागर, दापोली, खेड, चिपळूण, देवरुखचा काय भाग असेल या ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. रायगडचाही बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळणार. मात्र उत्तरेचा भाग जर पाहिला, खालापूर तसेच ठाणे, मुंबई, पालघर, भिवंडी, याचबरोबर जव्हार, मोखाड हा भाग असेल या ठिकाणी आपल्याला काही अंशी ढगाळ वातावरण व तुरळक स्वरूपाचा पाऊस पडेल. मात्र भिवंडी, वाडा, वसई, पालघर या भागात जर पाहिलं या भागात आपल्याला हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची ही दाट शक्यता. याचबरोबर मराठवाड्याचा विचार केला, मराठवाडा क्षेत्र संभाजीनगरचा उत्तर भागामध्ये हलक्या स्वरूपाचा, जालनाचा उत्तर भाग, परभणी उत्तर, याचबरोबर हिंगोलीचा उत्तरेचा भाग आणि नांदेडचा उत्तर भाग या भागामध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. मात्र हिंगोलीचा संपूर्ण उत्तरेचा संपूर्ण बसमत असेल, कळमनुरी असेल, हिंगोली या ठिकाणी एक ते दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. परभणीचा उत्तर भागामध्ये जोरदार स्वरूपाचा काही अंशी पाहायला पाऊस पाहायला मिळणार आहे. याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा दक्षिण भाग असेल, वैजापूर, गंगापूर, पैठण, बीड संपूर्ण जिल्हा, धाराशिव संपूर्ण जिल्हा, लातूर संपूर्ण जिल्हा आणि नांदेडचा संपूर्ण दक्षिण भाग असेल या ठिकाणी ही ड्राय वेदर राहण्याची दाट शक्यता आहे. विदर्भाचा जरा विचार केला, विदर्भाचा उत्तरेचा संपूर्ण भाग असेल, अमरावती, वर्धा, चंद्रपूर उत्तर, गडचिरोली उत्तर या भागामध्येही संपूर्णतः ड्राय वेदर राहणार आहे. मात्र दक्षिण भाग असेल, गडचिरोलीचा दक्षिण, इटापल्ली, अहेरी, सिंचोरा, याचबरोबर चंद्रपूरचा गोंडपिंपरी, राजुरा, यवतमाळचा पांढरकवडा, मोरी, घाटंजी, दिग्रस तसेच महागाव, पुसद या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. तसेच वाशिमचा दक्षिण दक्षिण भाग, रिसोड, वाशिम तालुका, मनोरा या ठिकाणीही हलक्या स्वरूपाचं ढगाळ वातावरण, तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. बुलढाण्याचं संपूर्ण जिल्ह्यामध्ये वातावरण मात्र ढगाळ वातावरण राहू शकतं. काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला संपूर्ण बुलढाण्यामध्ये पाहायला मिळणार आहे. याचबरोबर अकोल्याचा उत्तरेचा भाग असेल, अकोले, मूर्तिजापूर, बार्शी टाकळीचा काही भाग असेल या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचा राज्याचा havaman update. जर आता आपण havaman update या युट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.